श्री स्वामी समर्थ. हरी विठ्ठल श्री विठ्ठल. आषाढ शुद्ध एकादशी आली की अवघा महाराष्ट्र भक्तिरसात न्हावून निघतो. वारीचा गजर, टाळ, मृदुंगाचा नाद आणि भाविकांचा पांडुरंग म्हणत ओसंडून वाहणारा ओघ. या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत आषाढी एकादशीचे महत्त्व, इतिहास, वारी, परंपरा आणि काही खास आध्यात्मिक गोष्टी. चला मग भक्तीच्या या प्रवासाला सुरुवात करूया. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे, तो पाहायला विसरू नका आणि आषाढी एकादशीला करायला विसरू नका. आषाढ महिन्याच्या शुद्ध पक्षातील एकादशी हीच आषाढी एकादशी किंवा देवशयनी एकादशी म्हणून ओळखली जाते. हिंदू पंचांगानुसार याच दिवशी भगवान श्री विष्णू योग निद्रेमध्ये जातात आणि पुढील 4 महिने चातुर्मास सुरू होतो आणि त्या पिरियडमध्ये आपण शंकराची उपासना करतो. या काळात कोणतेही शुभ कार्य जसे की लग्न, गृहप्रवेश, नामकरण म्हणजे बारसे टाळले जाते. पण या एकादशीचे विशेष महत्त्व आहे, कारण हा दिवस विठोबाच्या भेटीचा, भक्तीचा आणि समर्पणाचा असतो. आषाढी एकादशी म्हटली की वारीचा गजर कानात घुमू लागतो. संत ज्ञानेश्वर माऊली आणि संत तुकाराम महाराज यांच्या पालख्या वारकऱ्यांच्या नादात पंढरपूरला पोहोचतात. हा शेकडो किलोमीटरचा प्रवास वारकरी संप्रदाय पायी करतात, पण त्यात अजिबात दमत नाही, फक्त नाम असते. रामकृष्ण हरी, माऊली माऊली, ज्ञानोबा तुकोबा यांचा जयघोष असतो. वारी ही फक्त यात्रा नाही, ती एक जीवनशैली आहे, जिथे जातपात नाही, काळा गोरा नाही, श्रीमंत गरीब नाही, सगळे विठ्ठलाचे भक्त. पंढरपूरच्या विठोबाच्या पायाशी माथा टेकताना प्रत्येक जण म्हणतो, पांडुरंगा तुझं पंढरी नाथा, मज पाहे पंढरीचा नाथा. विठोबा म्हणजे श्री विष्णूचे एक रूप. पंढरपुरात मंदिरात उभे असलेले रूप हात कमरेवर ठेवून भक्ताची म्हणजेच भक्तासाठी वाट पाहणारे आहे. विठोबा म्हणजे भक्तासाठी झुकलेला देव आहे, भक्तीचा भुकेलेला देव आहे आणि विठोबाला आवडतो फक्त एकच मार्ग, निव्वळ भक्तीचा मार्ग. संत नामदेव, एकनाथ सावतामाळी, गोरा कुंभार, चोखामेळा, जनाबाई या संतांनी विठोबाशी अतूट नातं जोडलं आहे. त्यांची अभंग रचना हीच आपल्या भावविश्वाची ओळख आहे. अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. एकादशीच्या दिवशी उपवास करणे, हरिपाठ, विष्णू सहस्रनाम आणि श्री विठोबाच्या नामजपाचा विशेष महिमा आहे. उपवास म्हणजे केवळ अन्न त्याग नव्हे, तर मन आणि वाणी आणि कर्माचे शुद्ध होणे.
या दिवशी केलेली प्रार्थना, जप, कीर्तन हे सगळं आपल्या आध्यात्मिक जीवनाला बळकटी देतात. विष्णूला एकादशी प्रिय आहे असं धर्मशास्त्र सांगतं. त्यामुळेच या दिवशी केलेला एकही जप तप तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा आणतो. ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा फक्त विठोबा रुक्मिणी माता की जय किंवा विठ्ठल विठ्ठल, यात खूप ताकद आहे. आता तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. एका तांब्यात गोड पाणी भरून त्यावर तुळशीपत्र ठेवून विठोबाला अर्पण करा किंवा अभिषेक करा. त्यानंतर तेच पाणी संपूर्ण घरात थोडं शिंपडा. घरात सकारात्मक ऊर्जा भरेल. विठोबाला हार घाला, ओवाळा आणि मनातल्या इच्छा व्यक्त करा. तो नक्की ऐकतो आणि मनातल्या इच्छा पूर्ण देखील करतो, कारण तो भक्तासाठी थांबलेला देव आहे, भक्तीसाठी भुकेलेला देव आहे. मित्रांनो, आजच्या आषाढी एकादशीला तुम्हीही विठोबाचा एक गुण घेऊ शकता. दुसऱ्याच्या दुःखात सहभागी होणारा, प्रेम देणारा आणि भक्तीचा आदर्श. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय विठ्ठल लिहा. पुन्हा भेटूया अशाच भक्तिपूर्ण ज्ञानयात्रेसोबत. तोवर पुंडरीक वरदा हरी विठ्ठल हरी विठ्ठल श्री विठ्ठल. आषाढ शुद्ध एकादशीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.